नमस्कार मंडळी, अध्याय सतरावा माझा निम्मा वाचून झालेला होता, तर आता मी राहिलेला अध्याय वाचायला घेते. तर मी वाचते, तुम्ही ऐका. श्री रामानंद स्वामींना श्रीपाद श्री वल्लभांकडून भोजनाचे आमंत्रण. अशा प्रकारे रामानंद संन्यासी पीठिकापुरम येथील श्रीपाद श्री वल्लभांचे दर्शन घेण्यासाठी पुढे निघाले. त्यांना मार्गात कोणी भिक्षा दिली नाही. भुकेने त्यांचा जीव व्याकुळ होत होता. सर्वजण त्यांच्याबद्दल शंका घेत होते. त्यांना वाटले, हा एक वेडा आहे. एक चांडाळ येऊन याच्याकडून गुरुदक्षिणा घेऊन गेला. हा ब्राह्मण असून याने चांडाळाला आपला गुरु केला, म्हणून हा अस्पृश्य झाला आहे. म्हणून याला भिक्षा देणे म्हणजे शास्त्राविरुद्ध होईल. या विचाराने पीठिकापुरम गावातील लोकांनी पीठिकापुरम गावातील लोकांनी रा रामानंद स्वामींना भिक्षा घातली नाही. फिरत फिरत ते अप्पलराज शर्मांच्या घरी पोहोचले. अत्यंत भुकेमुळे तोंडातून शब्द बाहेर पडत नव्हते. कसे बसे ते ओम भिक्षांदेही म्हणाले. तेवढ्यात दार उघडून घरातून श्रीपाद श्रीवल्लभ अन्नाचे भरलेले ताट घेऊन आले. त्यांना ओसरीवर बसवून त्यांनी स्वहस्ते राम रामानंद स्वामींना खाऊ घातले. केवढे ते भाग्य! विश्वनियंता आपल्या भक्ताला स्वहस्ते जेवण भरवीत होता. धन्य ते गुरु आणि धन्य ते शिष्य. जेवण झाल्यावर त्या अनंत शक्ती त्या अनंत शक्तिस्वरूप अशा विधात्याने आपला हात ना रामानंदांच्या शिरावर ठेवला आणि आशीर्वाद दिला. तुला सर्व सिद्धी प्राप्त होतील. कशासाठीही तुला हात पसरावा लागणार नाही. तू कुठेही असलास तरी मी तुझ्याबरोबर अदृश्य रूपाने असेन. मी डोळ्यांच्या पापणीप्रमाणे तुझे रक्षण करेन. असे असे आशीर्वाद आणि अभयवचन दिले. त्या दिवसापासून धर्मप्रसारासाठी संन्यासी होऊन रामानंद भ्रमण करीत होते. अदृश्यपणे श्रीपाद प्रभूंचा दिव्य हस्त स्वामींचे रक्षण करीत असे. अशा प्रकारे स्वामींनी आम्हास त्यांच्या आश्रमात स्वतःबद्दलची संपूर्ण माहिती सांगितली. चार प्रकारचे जीवनमुक्त प्राणी. रामानंद स्वामींच्या आश्रमात सर्व शिष्य बसलेले असताना एका शिष्याने गुरूंना प्रश्न विचारला, स्वामी, श्री दत्तांची आराधना केल्याने शीघ्र मोक्ष प्राप्ती होते. यासाठी काही साधना, मंत्र, विधाने आहेत का? माझ्या शंकेचे समाधान करून मला कृतार्थ करावे. त्यावर प्रसन्न चित्ताने ते श्री स्वामी म्हणाले, हे पुत्र, वासना त्याग म्हणजेच मोक्ष आहे. शरीर पतनानंतर मोक्ष मिळतो असा नियम नाही. शरीर प्रारब्धानुसार शरीराला विविध अनुभव येत असतात. ज्या सत्पुरुषांचा जीवात्मा मुक्त अवस्थेत असतो त्यांना जीवनमुक्त असे म्हणतात. आपल्या इष्टदेवतेच्या सतत सानिध्यात राहणे याला सालोक्यमुक्ती असे म्हणतात. या अवस्थेत साधक इष्टदेवतांच्या लोकात राहतो. यापेक्षा अधिक पुण्यवान भक्तांना इष्टदेवतांच्या समीप राहण्याचे भाग्य लाभते, त्याला सामीप्य मुक्ती असे म्हणतात. त्यापेक्षा विशेष पुण्य करणाऱ्या भक्तांना इष्टदेवतांचे स्वरूप प्राप्त होते, त्याला सारूप्य मुक्ती असे नामानिधान नामाभिधान आहे. यापेक्षा सुद्धा उच्च स्थिती प्राप्त झाली म्हणजे भक्त इष्टदेवतांच्या चैतन्यातच एकरूप होऊन जातो.
या अवस्थेस सायुज्य मुक्ती असे म्हणतात. या आध्यात्मिक चिंतनात दत्तभक्त इहलोकी राहूनच सालोक्य मुक्तीचा अनुभव घेत असतात. ते शरीराने प्रारब्धाचे भोग घेत भोगत असले तरी मनाने ते श्री दत्तप्रभूंच्या चरणाशी सतत निमग्न असतात. त्यांना सदैव श्री दत्तप्रभूंचे ध्यान असते. सृष्टीधर्म आणि सूक्ष्म सृष्टीतही कालचक्र हे चालूच असते. सृष्टीचा चिदविलास अंतर्दृष्टीने पाहून दत्तभक्त आनंदाने विभोर होतो. स्वार्थरहित योग्याच्या दिव्य शक्तीने विश्वकल्याण होत असते. त्यात त्यांचा निस्वार्थपणा दिसून येतो. याप्रमाणे हा योगी इहलोकी आपले कल्याण करून सामीप्य मुक्ती करून घे प्राप्त करून घेतो. असा भक्त श्री दत्तप्रभूंच्या दिव्यलीला अंतर्दृष्टीने पाहून त्यांचे मनन चिंतन करून सालोक्य मुक्तीपेक्षा श्रेष्ठत्व प्राप्त करून सर्वोच्च आनंद प्राप्त करून घेतो. जीव शरीरबंधनात असताना त्याला अनेक वासना, इच्छा आपल्या बंधनात ठेवतात. परंतु जेव्हा मुक्त जेव्हा त्याला मुक्त अवस्थेचे अवस्थेचे ज्ञान होते तेव्हा त्याला खूपच हलके हलके वाटते. याप्रमाणे इच्छा वासनारहित लघुजीव आनंदात रममाण असतात. सायुज्य मुक्तीचा लाभ झालेल्या दत्त दत्तभक्तांमध्ये श्री दत्तलीला यथेच्छ मात्रेने प्रगट होतात. या भक्तांना आणखी काही प्राप्त करून घ्यावे अशी इच्छाच नसते. श्री दत्त प्रभूंचे दर्शन, स्पर्श, संभाषण आणि अनुग्रह प्राप्त झालेल्या भक्तांना त्यांचे सतत रक्षण मिळत असते. इहलोकात किंवा परलोकात प्राप्त होणारे महत् महत् ऐश्वर्य श्रीपाद श्रीवल्लभ स्वामीच देतात. मानव विविध देवतांना वेगवेगळ्या स्वरूपात भजतात. हे ते सर्व देव श्रीपाद प्रभूंचे दिव्य अंश असतात. त्या त्या देवतांकडून श्रीपाद श्रीवल्लभ त्या भक्तांना अनुग्रह देतात. श्री दत्त आराधनेची विशेषता. यावर मी म्हणालो, आपण विविध रूपात असलेल्या देवांची पूजा अर्चा करावी पूजा अर्चा करावी का श्रीपाद श्रीवल्लभांची आराधना करावी? श्री देव श्रीपाद श्रीवल्लभांपेक्षा वेगळे आहेत? याबद्दल आपण कृपा करून विश्लेषण करून सांगावे. यावर नामानंद म्हणाले, एका मुलीचा विवाह होऊन ती आपल्या सासरी गेली. काही महिन्यानंतर त्या मुलीचे मोठे भाऊ तिला भेटायला गेले. मुलीची सासू म्हणाली, तुमची बहीण आमच्या घरी विविध प्रकारच्या चोऱ्या करते. दूध, दही, लोणी, तूप ती चोरून खाते. एखादी चोरी मी सहन केली असती, परंतु इतक्या चोऱ्या! तेव्हा त्या बहिणीचा भाऊ तिला म्हणाला, ताई, तू चोरी करणे सोडून दे. तू केवळ दूध घेत जा, म्हणजे तुझी सासू रागवणार नाही. दुधात सर्व काही असते. याप्रमाणे एकट्या श्री दत्ताची आराधना केल्यास सर्व काही मिळते. लोक आपल्या आवडीप्रमाणे वेगवेगळ्या देवांची आराधना करतात देवांची आराधना करतात. शिवाची पूजा केल्याने विष्णू प्रसन्न होत नाहीत, तसेच विष्णूंच्या पूजेने शिव प्रसन्न होत नाही. सगुण आणि साकार देवांची पूजा केल्याने भक्ताच्या कर्माप्रमाणे फळ मिळते. अनेक जन्मांतील केलेल्या पापपुण्याचे फळ क्षीण स्थितीत असेल तर पुण्य महाविशेषमध्ये जमा होते. यावेळी श्री दत्त प्रभूंची भक्ती प्राप्त होते. अशा भक्ताला सर्व सिद्धी प्राप्त होतात. ब्रह्मदेवाने लिहिलेल्या प्रारब्धास कोणी बदलू शकत नाही. परंतु श्री दत्त प्रभूंच्या भक्तांच्या बाबतीत मात्र श्री दत्त ब्रह्मदेवाला आदेश देऊ शकतात. जीवाच्या शारीरिक, मानसिक, आध्यात्मिक स्थितीला श्री विष्णू कारणीभूत असतात. कच्च्या अवस्थेत असताना महायोग शक्तीने जीवात प्रवेश केल्यास शरीर, मन, बुद्धी त्या शक्तीस सांभाळू शकत नाहीत आणि अग्निज्वालेचा दाह झाल्यासारखे वाटते. जीवाचे जीवनमान सुरळीत चालण्यासाठी भगवान विष्णू आपणास सहाय्य करतात, ते प्रत्येकाच्या कर्मानुसार. श्रीकृष्ण श्री दत्तप्रभूंचे अभिन्न अंग आहेत. श्रीकृष्णाने गोवर्धन पर्वत अंगुलीवर धारण केला होता, हे सर्वांना ज्ञात आहे. गोकुळातील साऱ्या गोपी आणि गोप पूर्वजन्मातील महान महान ऋषी होते. त्यांनी रचलेले महान ग्रंथ पर्वतरूपाने अवतारित झाले होते. या महान ग्रंथांचे विभेदन होऊन त्यातून प्रचंड महायोग शक्ती निघते, तेव्हा जीवास खूपच हलके हलके वाटते. या सूक्ष्म स्थितीत जीवाला महायोग नंद मिळतो. हा मिळविण्यासाठी कठीण तपश्चर्या लागते. श्रीकृष्ण भगवान आपल्या भक्तांचा, आश्रितांचा संपूर्ण भार स्वतः पेलून घेतात. त्यांचे ग्रंथी विभेदन करून त्यांना शक्ती प्रदान करतात. हे आध्यात्मिक रहस्य आहे. बौद्धिक दृष्टीने पाहिल्यास श्रीकृष्ण गोवर्धन पर्वत उचलून सर्वांचे रक्षण करीत आहेत असे वाटते. श्री दत्त प्रभूंचा तो संकल्पच होता संकल्पच होता. परिस्थितीला बदलायचे, परिणामक्रमाला शीघ्रपणे शीघ्रपणे करण्याचे आदेश ते श्री विष्णूंना देत असत. या प्रक्रियेत भक्तांच्या प्रारब्धामुळे मार्गात येणाऱ्या अडचणी, त्यांचे अनुभव त्यांच्या नकळत त्यांना सुसह्य होत असत. श्रीपाद श्रीवल्लभ आपल्या भारीभक्कम विद्यांवर भक्तांचा भार वाहतात. श्रीपाद प्रभू किती दयाळू आणि कारुण्यमूर्ती आहेत. श्रीपाद प्रभूंच्या अवताराचे मुख्य लक्ष्य त्यांच्याबरोबर सायुज्य स्थिती अनुभवणाऱ्या योग्यांनी एक लाख पंचवीस हजार अनुयायी करण्याचा संकल्प केला होता, त्याची पूर्तता करणे हे होते. ते कर्मबंधनाच्या स्पंदनातून सर्वांमुक्त सर्वांना मुक्त स्थितीत आणून रुद्राच्या अंशरूपाने प्रकट होऊन कोट्यानुकोटी जन्मांनंतर येणाऱ्या त्या जन्मांचा विनाश करून त्या जीवात्म्याला मुक्ती देतात. त्यांच्यामधील ब्रह्मा, विष्णू आणि रुद्राचा अंश स्फुट होऊन त्या त्या ईश्वरी गुणांनी भक्तांचे रक्षण होते. हे त्या त्या आत्म्याच्या संकल्पाने होत असते. भक्तांनी संकल्पसिद्धीसाठी भक्तिमार्गाचा अवलंब करणे आवश्यक आहे. एकदा पिठापुरममध्ये श्रीपाद प्रभूंच्या एका भक्तास घोड्यावर बसत असता घोड्याने पाडून टाकले व पायाने तुडविले. त्याला भयंकर जखमा होऊन तो रक्तबंबाळ झाला. त्या जखमी भक्ताला श्रीपादांनी आपला अभय हस्त दर्शविला आणि त्याच क्षणी सर्व जखमा पूर्णपणे बऱ्या झाल्या, जणू काही झाल्याच नव्हत्या. त्याच दिवशी श्रीपाद श्रीवल्लभांवर दृढ दृढनिष्ठा दृढ श्रद्धा आणि भक्त भक्तिभाव असणाऱ्या एका भक्ताला कल्पना नसताना शंभर मोहरांनी भरलेला हंडा सापडला एक हंडा सापडला. श्री व्यंकटअप्पय्यांनी प्रभूंना या घटनेविषयी विवरण करून सांगण्याची विनंती केली. त्यावर श्रीपाद स्वामी म्हणाले, मी माझ्या एका अनन्य भक्ताचे आयुष्य वीस वर्षांनी वाढविले. त्याच्या भक्तीवर संतुष्ट होऊन मी त्याला हे फळ दिले होते. आज त्याला शंभर मोहरांनी भरलेला हंडा मिळाला. हा त्याचा महद्भाग्याचा दिवस आहे. ज्याची माझ्यावर मनापासून अनन्य भक्ती असते त्याचा मी दास होतो. जे भक्त मला हृदयात प्रस्थापित करतात ते मला अत्यंत प्रिय असतात. त्रिलोकपती परमेश्वर सुद्धा अशा भक्ताच्या अधीन होऊन त्यांच्याबरोबरच संचार करतात. श्री रामानंद स्वामींच्या दिव्य सत्संगाचा लाभ झाल्याने सर्वांना अत्यंत आनंद झाला. ते दोन ब्राह्मण रामा नामानंदांना म्हणाले, आम्ही केलेल्या पापांचा आम्हास पश्चाताप होत आहे. आपण आम्हास उपदेश द्यावा. यावर श्री नामानंद स्वामी म्हणाले, तुम्ही एक भुक्तव्रत करा. कष्ट करून धन संपादन करा आणि त्या धनाचा उपयोग सद्ब्राह्मणांना अन्नदान करण्यासाठी करा. त्यामुळे तुमच्या पापाचे क्षालन होईल. असे वर्तन केल्यास श्रीपाद प्रभूंचे प्रत्यक्ष अथवा स्वप्नामध्ये दर्शन होईल. मंत्रदीक्षा मिळाल्यावर सुद्धा तुम्ही सदाचाराने वागले पाहिजे. जर तुम्ही पूर्वीच्या सवयीनुसार पुन्हा दुराचारास प्रवृत्त झाल्यास श्रीपाद स्वामी तुम्हास दुप्पट शिक्षा देतील ह्याचे ध्यान ह्याचे ध्यान असू द्यावे. दत्तात्रेयांच्या आराधनेचे फल. सुशीला नावाच्या ब्राह्मण स्त्रीने श्री नामानंदांना विचारले, स्वामी, संकटातून सुटका कशी करून घ्यावी? त्यावर त्या प्रसन्नचित्त नामानंद स्वामींनी सांगितले, आत्मा हा निरंतर असतो. त्याला जन्म मरण नसते. त्याला अग्नी जाळू शकत नाही, शस्त्र इजा करू शकत नाही, पाणी त्याला भिजवू शकत नाही, वारा त्याला सुकवू शकत नाही. मनुष्य मात्र कोट्यावधी वेळा मृत्यू पावून पुन्हा जन्म घेतो. तू अनघा देवीचे व्रत केल्यास तू संसारात सुखी होशील. तसेच तू देवी समवेत श्री दत्तात्रेयांची आराधना करून आराधना करून त्यांना संतुष्ट करून घे. असे केल्याने श्री दत्तात्रेय तुझ्यावर अनुग्रह करतील. श्री बापनाचार्युलूंना श्री दत्तात्रेयांचे दर्शन घडले व त्यांनी सिद्धमंगल स्तोत्र लिहिले. प्रत्यक्ष दत्ताच्या दर्शनाच्या अनुभूतीने गायली जाणारी या स्तोत्रातील अक्षरे अत्यंत प्रभावशाली आहेत. त्या अक्षरांमधील चैतन्य हे युगानुयुगे विलसत राहील. या स्तोत्रात व्याकरणदृष्ट्या कोणताही दोष अथवा त्रुटी नाही. या स्तोत्राचे पठण करण्यासाठी कोणताही विधी निषेध नाही. मला ते स्तोत्र श्री बापनाचार्युलूंच्या मुखातून ऐकण्याचे भाग्य लाभले. हे स्तोत्र माझ्या हृदयावर अंकित झाले आहे.
सिद्धमंगल स्तोत्र. एक. श्री मदनंत श्री विभूषित अप्पल लक्ष्मी ल नरसिंहराजा जय विजयी भव दिग्विजयी भव श्रीमदखंड श्री विजयी भव. दोन. श्री विद्याधारी राधा सुरेख श्री राधी राखीधर श्रीपादा जय विजयी भव दिग्विजयी भव श्रीमदखंड श्री विजयी भव. तीन. माता सुमती वात्सल्यामृत परिपोषित जय श्रीपादा जय विजयी भव दिग्विजयी भव श्री श्रीमदखंड श्री विजयी भव. चार नंबर. सत्य ऋषीश्वर दुहितानंदन बापनाचार्यानुत श्रीचरणा जय विजयी भव दिग्विजयी भव श्रीमदखंड श्री विजयी भव. पाच. सावित्र काठकच काठकचयन पुण्यफला भारद्वाज भारद्वाज ऋषिगोत्र संभवा जय विजयी भव दिग्विजय भव श्रीमदखंड श्री विजयी भव. सहा. दौ चौपाती देव लक्ष्मीगण संख्या बोधित श्रीचरणा जय विजयी भव दिग्विजय भव श्रीमदखंड श्री विजयी भव. सात. पुण्यरूपिणी राजमा बासुत गर्भपुण्य फलसंजाता ज जय विजयी भव दिग्विजय भव श्रीमदखंड श्री विजयी भव. आठ. सुमती नंदन नरहरिनंदन दत्तदेव प्रभू श्रीपादा जय विजयी भव दिग्विजय भव श्रीमदखंड श्री विजयी भव. नऊ. पीठिकापुर नित्यविहारा मधुमती दत्ता मंगलरूपा जय विजयी भव दिग्विजय भव श्रीमदखंड श्री विजयी भव. परमपवित्र अशा सिद्धमंगल स्तोत्राचे पठण अनघाष्टमीचे व्रत करून केल्यास सहस्र सद्ब्राह्मण जेवू घातल्याचे पुण्य प्राप्त होते. तसेच स्वप्नात सिद्ध पुरुषांचे दर्शन होते. याच्या पठणाने मनातील सर्व कामना पूर्ण होतात. जे भक्त म जे भक्त मन, काया आणि कर्माने श्री दत्तात्रयांची आराधना करून या स्तोत्राचे पठण करतात ते श्रीपाद श्रीवल्लभांच्या कृपेस पात्र होतात. तसेच ह्यांच्या नियमितपणे गायनाने सूक्ष्म वायुमंडलातील अदृश्य रूपाने संचार करणाऱ्या सिद्धी प्राप्त होतात. श्रीपाद प्रभूंचा सु सुशिलेच्या पतीस अनुग्रह. श्री नामानंद स्वामींची अमृतवाणी ऐकल्यावर मला एक कल्पना सुचली. मी श्री नामानंदांना म्हणालो, हे स्वामी, या स्तोत्राच्या पारायणात श्रीपाद प्रभूंच्या दिव्यलीलांचे वर्णन यथा यथाप्रसंग सांगावे अशी आपल्या चरणी नम्र प्रार्थना आहे. आम्हा तिघांवर दयेचा सतत वर्षाव करणाऱ्या स्वामींनी आम्हावर अनंत दृष्टी आनंद दृष्टी टाकली आणि आमच्या विनंतीस मूकसंमती दिली. त्या रात्री आम्ही श्रीपाद प्रभूंचे नामस्मरण केले. स्वामींनी लीलाकथन करीत सिद्धमंगल स्तोत्राचे गायन केले. त्या दिव्य अनुभूतीमध्ये रात्र केव्हा संपली ते कळलेच नाही. उषःकाल होताच श्रीपादांची मंगल आरती केली.
थोड्याच वेळात अन्नसामुग्रीने भरलेली एक बैलगाडी आश्रमात आली. गाडीवान खाली उतरला. त्याने सारी खाद्यसामुग्री बैलगाडीतून उतरवून आश्रमात ठेवली. नंतर तो सुशीलेस उद्देशून म्हणाला, थोड्याच वेळात तुझा पती, सासू सासरे दुसऱ्या बैलगाडीतून येतील. त्या गाडीवानाच्या बोलण्यात एक वेगळेच माधुर्य होते. तो दिसण्यास इतर गाडीवानासारखा नव्हता. सारखे त्या गाडीवानाकडे पाहत राहावे असे वाटत होते. परंतु तो सामान उतरवून निरोप सांगून त्वरेने निघून गेला. त्यावेळी नामानंद स्वामी ध्यान अवस्थेत होते. त्यातून बाहेर आल्यावर त्यांनी विचारले, तो गाडीवान कुठे आहे? तो सामान ठेवून निघून गेल्याचे आम्ही सांगितले आम्ही सांगितले. ते ऐकताच स्वामी म्हणाले, तुम्ही किती भाग्यवान आहात, मीच अभागी आहे. ते पुढे म्हणाले, परमकारुण्यमूर्ती परमकारुण्यमूर्ती श्रीपाद श्रीवल्लभ आपणासाठी गाडीवानाच्या रूपाने अन्न सामुग्री अन्नसामुग्री घेऊन आले. त्यांनी तुम्हाला दर्शन दिले. नंतर सुशिलेकडे वळ वळून म्हणाले, हे सुशिले, तुझे नशीब उदयास आले. तुझ्या पतीचे नपुंसकत्व गेले. तुझे सासू सासरे आणि पती दुसऱ्या बैलगाडीतून येत आहेत. त्रिकालज्ञानी राम नामानंदांनी सांगितल्याप्रमाणे सारे घडून आले. सुशीला आपला पती व सासू सासऱ्यांबरोबर आपल्या घरी गेली. मी आणि त्या दोघा ब्राह्मणांनी श्री स्वामींना कुरुगड्डीस जाण्याची अनुज्ञा मागितली. श्री नामानंद स्वामींचा आशीर्वाद घेऊन आम्ही कुरुगड्डीच्या मार्गाने निघालो. श्रीपाद श्री श्रीपाद श्रीवल्लभांचा जय जयकार असो. अध्याय सतरावा समाप्त. सगळे अध्याय तुम्ही वाचताय त्यामुळे छान वाटतंय मला. लवकरात लवकर सगळ्यांनी चॅनलला सबस्क्राईब करून टाका, म्हणजे प्रत्येक येणारा भाग तुम्हाला सम म्हणजे तो दिसेल यूट्यूबवर आणि तसं तसं तुम्ही ऐकत जाल. तुमच्या मित्रपरिवारालाही सांगा, परदेशात जर कोणी तुमचे नातेवाईक असतील तर त्यांनाही सांगा, वृद्ध व्यक्तींना सांगा की जेणेकरून त्यांना बसल्या बसल्या झोपल्या झोपल्या ऐकण्यात आय म्हणजे सगळं ऐकायला मिळेल आणि त्यांना ते बरं वाटेल, परमार्थाचा त्यांना आनंद घेता येईल. धन्यवाद.